क्रूरतेचा कळस! ज्याला शेजारी मानलं, ज्याच्यावर विश्वास ठेवला, त्याच नराधमानं अवघ्या तीन वर्षाच्या चिमुरडीचा बळी घेतला. चॉकलेटचं आमिष दाखवून त्यानं तिला घरात नेलं, पण तासाभरानंतर जे समोर आलं ते पाहून पोलिसांच्याही अंगावर काटा आला. त्या चिमुरडीचा मृतदेह कुठे लपवला होता आणि आरोपीनं हे टोकाचं पाऊल का उचललं? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण या नराधमाचा चेहरा आणि त्याचं भयानक कृत्य आता जगासमोर आलं आहे. नमस्कार, ब्रेकिंग बातम्यांसाठी तुमचं विश्वसनीय न्यूज चॅनल LokBuzz मराठीला सबस्क्राईब करा. वीस डिसेंबर रोजी मुंबईच्या कुर्ला परिसरातून एक हृदयद्रावक बातमी समोर आली आहे. काल दुपारपासून खेळता खेळता गायब झालेल्या एका तीन वर्षांच्या मुलीचा मृतदेह तिच्याच शेजाऱ्याच्या घरात आढळून आला. पीडित मुलगी आपल्या घराबाहेर खेळत असताना शेजारी राहणाऱ्या आरिफ नावाच्या व्यक्तीने तिला चॉकलेट देतो असं सांगून आपल्या खोलीत बोलावलं. मुलगी बराच वेळ घरी न आल्यानं पालकांनी शोध सुरू केला. संशयावरून पोलिसांनी आरिफची खोली तपासली असता एका प्लास्टिकच्या गोणीत त्या चिमुरडीचा मृतदेह सापडला. हे पाहून पालकांनी एकच हंबरडा फोडला. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरिफचं पीडितेच्या वडिलांसोबत काही दिवसांपूर्वी पैशांच्या व्यवहारावरून भांडण झालं होतं. याच रागातून आणि सूड घेण्याच्या भावनेतून त्याने या निष्पाप मुलीला लक्ष्य केलं. त्याने आधी मुलीचा गळा दाबून तिला संपवलं आणि त्यानंतर मृतदेह घराबाहेर फेकून देण्याचा त्याचा प्लॅन होता. मात्र पोलिसांनी वेळेत तपास केल्यामुळे त्याचा कट उघड झाला. कुर्ला पोलिसांनी आरोपीला अटक केली असून परिसरात प्रचंड तणाव निर्माण झाला आहे. संतापलेल्या नागरिकांनी आरोपीला आमच्या हवाली करा अशी मागणी करत पोलीस ठाण्याबाहेर निदर्शनं केली. माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या घटनेने संपूर्ण मुंबईत हळहळ व्यक्त केली जात आहे.